ओम नमः शिवाय, श्रीराम समर्थ. तर मंडळी, आज आपण महाराष्ट्रातले एक अतिशय पवित्र, प्राचीन आणि जागृत देवस्थान सांगली जिल्ह्यातील हरिपूर येथील श्री संगमेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मंडळी, जिथे कृष्णा आणि वारणा नद्याचा पवित्र संगम होतो तेच भगवान श्रीरामांनी शिवलिंगाची स्थापना केली अशी श्रद्धा आहे. तर मंडळी, तुम्ही पाहत असलेले <clears throat> भारतीय संस्कृती नदीचा संगम अत्यंत पवित्र आणि पुण्यदायक मानला जातो. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान आहे. जसे की प्रयागराजला गंगा यमुना संगम आहे, तसाच हा दक्षिण आणि महाराष्ट्रातील पवित्र संगम मानला जातो. तर मंडळी, कृष्णा वारणा संगमाचे महत्त्व असे आहे की कृष्णा नदी ही महाराष्ट्रातील एक पवित्र नदी आहे आणि वारणा ही सह्याद्रीच्या पर्वतरांगातून वाहत येते. तर मंडळी, या दोन्हीही नद्यांचा संगम हरिपूर येथे होतो आणि याच संगमावर श्री संगमेश्वर मंदिर उभे आहे. पाहू शकता तुम्ही मंडळी, पण सध्या मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून पौराणिक कथा, धार्मिक महत्त्व, यात्रा, उत्सव हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला भेटणार आहे. तर पाहू शकता मंडळी हा परिसर. तर मंडळी, या मंदिराची ओळख अशी आहे की संगमेश्वर मंदिर हे तालुका मिरज, गाव हरिपूर, जिल्हा सांगली येथे आहे. समोरचे जे मंदिर पाहत आहात हे कृष्ण मातेचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण सध्या आता मंदिराच्या समोरचा परिसर पाहत आहात. तर मंडळी, या मंदिराची विशेष ओळख का आहे तर हे मंदिर कृष्णा नदी आणि वारणा नदीच्या संगमावर वसलेलं आहे. पाहू शकता मंदिरामध्येच्या समोर दीपमाळ आहे मंडळी. तर मंडळी, हे समोरचं पाहू शकता तुम्ही मंदिराची कमान आहे संगमेश्वर मंदिराची. तर मंडळी, आपण आता या मुख्य प्रवेशद्वारामधून आत चाललेलो आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथेच जो काही आपला अहंकार असतो तो बाहेर सोडण्याचा एक फलक लावलेला आहे. तर मंडळी, स्थानिक लोकांच्या बोलण्यानुसार असे म्हटले जाते की या संगमात स्नान केल्याने पाप क्षालन होते. तर समोरच डमरू आणि एक त्रिशूळ आहे, पाहू शकता तुम्ही.
शिवमूठ आहे आणि हा पूर्ण हा परिसर आहे मंदिराचा. तर मंडळी, या मंदिरामध्ये आल्यावर मनाला शांती मिळते, शिवकृपा लाभते. तर मंडळी पाहू शकता, हे एक श्री मार्कंडेश्वर मंदिर आहे छोटंसं. तर मंडळी, सध्या आपण सभा मंडपात आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण सभा मंडप आहे. समोरच कासव आहे, घोडा, असा हा सभा मंडप आहे मंडळी. तर मंडळी, महाशिवरात्रीला या मंदिरात यात्रा भरते. तर सध्या आपण गाभाऱ्यामध्ये चाललेलो आहे. पाहू शकता तुम्ही, समोरच नंदी आहे आणि भव्य दिव्य असं शिवलिंग आहे गाभाऱ्यामध्ये आणि हा पूर्णपणे गाभारा आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, या समोरच आपले गणेश दर्शन, गणपतीची मूर्ती आहे आणि इथं श्री सप्तमातृका दर्शन आहे आणि ही पालखीतील श्रीची उत्सव मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, हा व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ही पार्वती माता आहे. तर मंडळी, शिवलिंगाचे वैशिष्ट्य असे आहे की काही भाग जमिनीमध्ये आहे, त्यामुळे पूर्ण उंच स्वरूपात दिसत नाही, पण धार्मिकदृष्ट्या ते अत्यंत शक्तिशाली मानले जातं.
रामायणकालीन मंदिर आहे.
हां,
हे लिंग जे आहे रामाने लिंग स्थापन केलेलं आहे.
ओके.
राम ज्यावेळी अयोध्या ते लंका असं त्यांचं प्रयाण चाललेलं होतं त्यावेळेला राम इथं वास्तव्य केलेलं होतं.
प्रभू. हां
रामाने जातेवेळी त्यांनी शिवलिंग स्थापन करून पुढे प्रयाण केलेलं आहे.
हां,
याचा गुरुचरित्रामध्ये 15व्या अध्यायाला उल्लेख आहे.
ओके.
दोन नद्यांचा संगम आहे म्हणून संगमेश्वर असं नाव प्रचित आहे.
कोणती? कृष्णा आणि
कृष्णा आणि वारणा अशा दोन नद्यांचा संगम आहे म्हणून संगमेश्वर असं नाव प्रचित आहे.
वारणा. ओके.
श्रावण महिन्यामध्ये चारी सोमवार यात्रा भरते.
हां हां
श्रावण महिना यात्रा पूर्ण म्हणा की अशा पद्धतीनं होतं ते.
हां, श्रावण महिन्यात, कारण की शंकराचा वार आहे ना.
हां, आणि आता येणारी विशाळी अमावस्या प्रतिपदेची यात्रा असती, गावयात्रा म्हणून ही एक गावयात्रा असती.
हां हां हां
आणि एक महिन्यानी बरोबर महाशिवरात्र, असं महाशिवरात्र एक मोठी यात्रा भरती.
हां हां. म्हणजे महाशिवरात्रीला पण
हा, महाशिवरात्र. हा,
आणि सोमवारी पण भक्तांची गर्दी असते इथे.
हो हो, दर सोमवारी भक्तांची भाविकांची वर्दळ भरपूर असती. आणि दर सोमवारी रात्री 9:30 वाजता पालखी असती, स्त्रीची पालखी होती.
ओके.
ओके.
तर मंडळी, ही या मंदिराचे पुजारी काका होते, त्यांनी सर्व ही माहिती दिली मंदिराबद्दल जी काही त्यांना माहिती होती ती. तर पाहू शकता तुम्ही हे शिवलिंग, श्री संगमेश्वर दर्शन. तर मंडळी, या मंदिराचा इतिहास असा आहे की हे मंदिर अनेक शतके जुने असल्याचे मानलं जातं. तर पुढं दत्त महाराजांची मंदिर आहे छोटंसं, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, मंदिराच्या रचनेत प्राचीन स्थापत्यशैलीचे अवशेष दिसतात. हे काळभैरवनाथ प्रसन्न मंदिर आहे मॅडम, काळभैरवनाथाचं. मंदिराच्या पाठीमागचा हा भाग आहे तुम्ही पाहत असलेला. आणि तुळशी वृंदावन आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूलाच आवारामध्ये छोटी छोटीशी अशी मंदिर आहेत श्री संत ज्ञानेश्वर. तर मंडळी, काही काळानुसार बदल झाले, पण मूळ श्रद्धा आणि पवित्रता आजही तशीच आहे. आणि हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, तुम्ही पाहत जे आहेत ते. खूप प्राचीन हे मंदिर असल्याचे इथले लोक बोलले जातात. श्री मारुतरायाचं मंदिर आहे मंडळी. तर मंडळी, या मंदिराचे दर्शन सकाळी व संध्याकाळी हे मंदिर चालू असते, दुपारी थोड्या वेळासाठी बंद असते. आणि हे शनी मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. आपण आता केदारेश्वर मंदिरामध्ये आत आलेलो आहे, पाहू शकता तुम्ही. केदारेश्वर मंदिरातली पिंड आहे, शिवपिंड.
तर या संगमेश्वर मंदिराच्या सभोवती सर्व मंदिर आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे विष्णू लक्ष्मी मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. कलावती माता आहे, फोटो आहेत देवांचे, गोंधळकर महाराज आहेत, स्वामी समर्थ महाराज. अशी भिंतीवरनी पूर्ण गोलाकार असे चित्रे काढण्यात आलेले आहेत. कृष्ण आहेत, संत बाळूमामा, शंकर पार्वती, गणपती, विष्णू मंदिर हरपूर असं संपूर्ण गोलाकार भिंतीवरती चित्रे काढण्यात आलेले आहेत. कृष्ण बघा. तर मंडळी, श्री संगमेश्वर मंदिर हे फक्त एक संगमेश्वर मंदिर नाही, तर श्रद्धा, इतिहास, निसर्ग आणि अध्यात्म याचा सुंदर संगम पाहायचा असेल तर एकदा नक्की भेट द्या या मंदिराला. हर हर महादेव, श्रीराम समर्थ. आणि कसं वाटलं हे मंदिर आणि वारणा आणि कृष्णेचा संगम हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे विष्णू मंदिर आपण जे आता सर्व चित्रे पाहिली ना तुम्ही, ते आहे.